टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, तिथं सिस्टरला देखले 2 मिनटं.
काय झालंय का तुझ्या बायकोचं वय कम आहे आणि डिलिव्हरी झाले तिथे सिस्टर लोक तुला धमकी द्यायलेत का?
हा, धमकी झाले कंप्लीट होतं, हे होतं म्हणतात.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये? कुठल्या हॉस्पिटलमध्ये?
ससून ससून.
कुठला आहे तू प्रॉपर?
मी प्रॉपर कर्नाटकचा आहे सर.
कर्नाटकचं का?
हा.
किती वय किती बायकोचं?
बायकोचं वय सर नाही का, मी आधार कार्ड बनवलंच नाही.
वय किती आहे मग अंदाज?
हे चालेल. हॅलो.
हॅलो.
वय किती आहे अंदाज? वय वय
हे आधार कार्ड सगळे सुद्धा सुद्धा गेले याला बरं कॅन्सल केलं.
अरे वय किती आहे तुझा अंदाजा?
हा, आधार कार्ड सर बनवलं वय कमी
वय किती आहे?
शिवा वय किती तुम्ही?
हॅलो.
हा, वय किती आहे मला अंदाज?
अहो त्यांचं वय नाही कमी आहे सर. नाही मग आधार कार्ड आहे, त्याच्यावर डेट दिसत नाही आणि वय कमी आहे पोरीचं, जवळजवळ मला वाटतं 16-17.
कोण आहे तुम्ही?
हा.
हा, कोण आहे तुम्ही?
भाऊ आहे मा.
मी त्यांचा भाऊ नाही मी.
तुमचं त्यांचा भाऊ आहे का? बरं ठीक आहे. मुलीचं वय किती आहे तुम्हाला माहिती नाही का?
16-17 वय आहे सर.
16-17 वय.
हा.
चुकीचं आहे ना हो दादा, एवढ्या वयात लग्न करायचं चुकीचं आहे ना. आता डिलिव्हरी म्हणजे तिथले काय, ठीक आहे. आता जे जे होणारी गोष्ट झाली मला, आता डिलिव्हरी झाले आणि कुठले ससून हॉस्पिटलचे लोक तुम्हाला त्रास देत आहे का?
मग ते सोडत नाही, कंप्लीट होणार हे होणार. 3-4 दिवस 3 दिवस झाले ते डिस्चार्ज पण द्यायना.
बर, तुमचा आवाज स्पष्ट येत नाही तुमचा आवाज.
सर वरती आहे ना दवाखान्यात, आवाज येत नाही इथं.
बरं ठीक आहे. आता तुम्हाला काय तुम्हाला प्रॉब्लेम काय नेमका आता?
सर ते डिस्चार्ज आहे ना आम्हाला,
काय काय
दवाखान्यात सोडा ना.
दवाखान्यामधून सोडावं का तुम्हाला? काय मुलगा आहे का मुलगी झाली?
मुलगी.
मुलगी झाली.
बरं ठीक आहे. मग बिल वगैरे सारले का तिथलं तुम्ही?
हा सर.
बिल वगैरे तुम्ही तिथलं क्लिअर केलं का?
हॅलो.
बिल बिल बिल
काय म्हणलं सर?
तिथलं बिल बिल क्लिअर केलं का?
अजून बिल बिल काय दिलंच नाही सर आम्हाला त्यांनी. डिस्चार्जच करा ना, डिस्चार्ज केलं की सगळे कागदपत्र ते जमा करायला लागतं, नंतर ते बिल बिलचं काय असेल ते द्यायला लागतं.
मग तेच म्हणतोय ना तुम्हाला, मग तेच म्हणतोय ना, तिथलं बिल सारून ते घेऊन जा ना गाडी तुमची. काय तुमच्या मुलगीला.
नाही ना, ते द्यायना ना सर आम्हाला, त्याचं काहीच द्यायना.
मी काय म्हणतोय, तुमच्या जे पहिले गाडी म्हणता, आता गाडी सोडणं म्हणता, पहिले काय म्हणता, नंतर मगाच्या रेकॉर्डिंगमध्ये गाडी म्हणता, नंतर म्हणता आमच्या मुलीला डिस्चार्ज देत नाही म्हणता, काय काय बोलवा नेमकं तुमचं मॅटर तर काय मला
नाही नाही सर.
अहो
समजून सांगा.
सर दवाखान्यात ससून दवाखाना आहे ना पुण्यात,
बरं, ससून हॉस्पिटलमध्ये काय आहे सांगा.
डिलिव्हरी झाली.
बर बर हां.
हा, पोरीचं वय कमी आहे
बर
आणि आम्ही काय तिथं आधार कार्ड दिलं नाही. आधार कार्ड लहान आहे, लहान असतानाचं आधार कार्ड आहे तिचा.
बर बर हां.
हां, ते बिचारच द्याय ना आम्हाला, कंप्लीट होते ते होते म्हणतात.
बर बर बर, असं आहे का?
हां.
ठीक आहे, मग तिथलं बिल तुम्ही दिला का नाही हॉस्पिटलचं?
ते काय बिल अजून दिलंच नाही, बिल येतच नाही ना सर. काय मेडिकल बिडिकल आहे ना, आम्ही आणतो सर इकडून
हां, मग डिलिव्हरी कधी झाली?
बाहेरून.
डिलिव्हरी कधी झाली?
25 तारखेला.
डिलिव्हरी 25 तारखेला.
25 तारखेला झाले का?
हां.
बरं ठीक आहे. कोण आहे तिथला इन्चार्ज कोण आहे द्या त्यांना. तिथलं हॉस्पिटलचं कोण आहे बघ इन्चार्ज, द्या त्यांना,
त्यांना देऊ का त्यांना एक 5 मिनटं सर देऊ का?
द्या त्यांना फोन.
दो मॅडम जल्दी सर, जल्दी सर, पटकन फोन चालू.
हॅलो,
जल्दी.
हाँ, देखो देखो.
नाव काय त्या पेशंट, तुमच्या पेशंटचं नाव काय?
हा, सविता रमेश राठोड.
कविता रमेश राठोड. प्रॉपर कुठले तुम्ही कर्नाटकमध्ये?
हा, कर्नाटक रायचूर सर.
रायचूर. अच्छा ठीक आहे, काय हरकत नाही, द्या.
सविता राठोड. हाँ, देखो सर. वो फोन घेतो काही घेत नाही माहीत नाही मॅडम. हा फोन घेतो काय की काय नाही
हॅलो
मॅडम.
हॅलो,
2 मिनिटं सर, द्यायला लागले.
बात करत नाही म्हणलं.
बोलत नाही म्हणते सर ते.
हां,
हा, नाही करत
बोलत नाही म्हणते.
कोण आहे ते?
नाही बात नाही. ते मॅडम म्हणलं बात करत नाही मी असं म्हणलं. फोनमध्ये बात करत नाही असं म्हणायला लागलं.
अच्छा, मॅडमला कशाला देताय तुम्ही त्या? तिथलं कोण हॉस्पिटलचं ते डॉक्टर आहे त्यांना द्या ना इन्चार्जला.
डॉक्टर कोणतं? डॉक्टर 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 नाही,
डॉक्टर दिली लेरी कोणती फोन.
मेन डॉक्टरचं नाही हो.
हा, मेन्स नाही, मेन्स नाही काय लेरी कोणती.
हॅलो, जे फोन कोणाला द्यायचं आहे ते पहिले तुम्ही अगोदर पहिले तुम्ही त्या जे मेन इन्चार्ज तिथला डॉक्टर तिथला त्यांना द्या ना.
सर ऐका ना, ते नंबर कोण घेत
सिस्टरना देऊन काय फायदा तुमचं येड्यासारखं, त्यांना का माहिती?
HR कोणतं केलं होतं सर?
हां हां,
हॅलो सर, फोन द्याय ना ते आतमध्ये.
अरे मग डॉक्टरला द्या ना, ते सिस्टरला कशाला देता तुम्ही?
डॉक्टर नाही, तेच डॉक्टर आहेत ते, त्यांच्या डॉक्टर आहे.
मग तिथे डॉक्टर असेल तिथं डॉक्टर बघा आहे, ते डॉक्टरला फोन द्या.
फोनच घ्याय ना सर ते.
हो बरोबर आहे, मान्य करतो मी, पण डॉक्टरला फोन द्या हो. याला तुम्ही याला त्याला फोन देऊन काय फायदा?
काय कोणी काय घे फोन ते म्हणतात ते फोन बिनमध्ये मी बोलणार नाही,
हॅलो,
फोनवर बोलणार नाही म्हणते सर.
अहो तुम्ही काय येडपट आहे का तुम्ही? हो अहो तिथे डॉक्टर कोण आहे? डॉक्टरला फोन द्या म्हणता, डॉक्टर मेन डॉक्टर.
बोला की
ते सिस्टरला बोलून काय फायदा आहे?
डॉक्टर कोण आहे तुम्ही?
डॉक्टर.
डॉक्टर मेन
अहो ते सिस्टर आहे सर.
डॉक्टरला मेन फोन द्या.
तुम्हाला काय कळणार मी काय बोलतोय तुम्हाला कळणार?
डॉक्टर मेन डॉक्टर का?
2 मिनिट.
मेन डॉक्टर नाही आहे म्हणते सर.
हां,
सोड घे.
मेन डॉक्टर नाही म्हणतात ते.
आणि डॉक्टर नाही म्हणल्यावर मग काय तुम्हाला असं कुठे असतंय का, डॉक्टर नसतंय का ससून हॉस्पिटलमध्ये?
सर आहे पण ते काय सांगानच ना सर. ते म्हणतात की कंप्लीट करायची, हे करायचे, असं वय कमी हे कमी म्हणतात, धमकी द्यायला तिकडून नुसतं.
ते तुम्हाला येड्यात काढाले ते तुम्हाला, मग त्यासाठी सांगतोय तिथला डॉक्टर कोण आहे ते डॉक्टर काढा ना. तुम्हाला माहिती नाही का मग तुम्ही येडपट आहे, येडं लोक तुम्ही काय येडं? हां,
हा, यांना ह्या लेडीजला काहीच कळत नाही सर.
मग तुम्ही येडे आहेत मग लोक खरंच.
काय सांगायचं आता
तुम्ही लोक लोक येडे येडे लोक आहेत मग. हां,
सर, काय करू आता मी?
अहो डॉक्टरचा नंबर काढा, डॉक्टरचा नंबर काढा म्हणतोय.
बाकी
नंबर
हा सर,
डॉक्टरचा नंबर काढा म्हणतोय तुम्हाला मी.
ठीक आहे, चालतंय सर.
डॉक्टरचा नंबर काढा.
मग काय करू, मग काय करू सर?
डॉक्टर नंबर दर वादा करायचं. हां
मग काय माणूस मॅडम, डॉक्टर नमस्कार.
हा, काय सांगायचं? अहो इथं कोणाला बोलायचं तेच कळा ना सर.
हां,
कोणाला बोलायचं तेच कळा नाही. ते डॉक्टरच नाही आतमध्ये. ते लेडीज वार्ड आहे ना सर, मला जाऊ देत नाही आतमध्ये.
अहो मग तिथे डॉक्टर तुम्ही कोण आहे तुम्हाला माहिती नाही का? तिथे विचारा ना डॉक्टर कोण आहे तिथलं हॉस्पिटलचं मेन कोण आहे विचारा.
सर मी तुम्हाला फोन करतो, मी विचारून बरं का.
अहो दादा मी काय म्हणतो पहिले माझं ऐका.
हां
तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये किती तारखेला ॲडमिट केलं?
बोला ना सर.
25ला.
25 तारखेला.
25 तारखेला ॲडमिट केलं. तिथलं डॉक्टर कोण तुम्हाला माहीत नाही म्हणलं, तुमच्यासारखे येडे लोक तुम्हाला माहीत नाही तुम्हाला का?
नाही सर, ते लेडीजमध्ये ना सर, जेंट्सला तिथं आतमध्ये जाऊन देत नाही.
हा सर,
हां,
लेडीज वार्ड आहे,
लेडीजला आतमध्ये जातात, जेंट्स जाऊ देत नाही.
काय काय?
लेडीज वार्ड आहे, ते जेंट्स जाऊन देत नाही, लेडीज जातात नुसतं तिथं.
तिथं
अहो दादा ते नाही सांगत मी तुम्हाला. तुम्हाला माहिती असावं पाहिजे ना आपले तिथे आपल्या लेडीजला तिथे आपल्या कोण आहे तुमच्या लेडीजला तिथे ॲडमिट केला, तुम्हाला कळायला पाहिजे ना की डॉक्टर कोण आहे बाबा, आपला पेशंट आपल्या पेशंटचं कोण इलाज करतोय. मग तेवढं माहीत नाही म्हणल्यावर तुमच्यासारखे येडं लोक तुम्हाला काय कळत नाही का तेवढं? हां, असं नसते ना, आपण पहिले माहिती काढून घ्यायचं.
काय सर ते
नाही सर ते. हॅलो दादा,
हां,
मग ते कोण डॉक्टर मेन बघून तुम्हाला मी कॉल करू का?
काय म्हणतो?
डॉक्टर जे मेन आहे तिथं कॉल करू का ते बघून तुम्हाला लगेच नंबर देतो मी त्याला.
बरं ठीक आहे. तुम्ही तिथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलो करायच्या अगोदर काय तुम्ही पैसे वगैरे जमा केलं हो का?
सर काहीच नाही, फक्त मेडिकल आणलं आहे.
नाही.
बरं,
हां तेवढंच मेडिकल आणलं तेवढंच आहे,
तुमच्याकडून काही पैसे वगैरे घेतले नाही त्याने का?
काहीच नाही घेतलं अजून.
बरं,
पैसे बिसे काय नाही घेतलं, ते फ्री आहे ना सर, सरकारी दवाखान्यात ससून.
सरकारी दवाखाना आहे ना सर.
हॅलो.
सर, सरकारी दवाखाना आहे ना पुणे स्टेशन आपलं नाही का ते पुणे स्टेशनच्या इथं ससून.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे तुम्ही?
ससून.
ससून सांगा ना पहिले, मग आता मगा सांगितलं सुनंदा सोनार सांगितलं.
नाही नाही सर, ससून ससून ससून.
ऐकून घ्या, त्या सरकारी हॉस्पिटलचा कोण इन्चार्ज आहे त्या पहिले तुम्ही काढा पूर्ण माहिती आणि मला लगेच तिथला नंबर नाही तर मला त्या डॉक्टरपाशी जाऊन फोन करा. कळते का मी काय बोलतोय तुम्हाला?
हां सर.
हां, त्या हॉस्पिटलचं कोण इन्चार्ज आहे त्याच्याकडे जाऊन फोन करा, नाहीतर तिथल्या डॉक्टरचा नंबर काढा, मला फोन करा, तुम्हाला सहकार्य करतो मी. ठीक आहे?
चालेल.
नंबर काढून मला फोन करा लगेच.
हां, चालेल.